धान्य द्यायचं सुरुवात केली, धान्य मिळालं का? हा, आता 10-10 हजार रुपये ज्याच्या घरात पाणी गेले त्यांना देतोय. आता शेतकऱ्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्याचे पंचनामे होती, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात झालंय. त्याच्यावर ते काय एका झटक्यात होणार नाही, त्याला जरा कळ काढावी लागेल. मी त्याच्या मागं आहे आणि जे नुकसान झालेलं आहे त्याच्यात शक्य ती मदत आम्ही करणार. इथं तर मध्ये रस्ताच तुटलाय, पलीकडे तो रस्ता कोण करणार? ठीक आहे, इथे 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 रस्ता तुटलाय आणि तिथं कमी दिसतंय. माझं म्हणणं आहे की 2-2.5 मीटर केलं तर 8 फुटाचा हे होईल आणि मग नंतर अशी इथनं चारी अशी करून ती आपण बारीक चारी आता बघितली तशी तिथे घेऊन जाऊ. आणि जे
बाजू हो, बाजू हो हो.
हे आपण दादा होणार आहे, लेवलला घेणार आहे.
अहो मध्ये आपल्याला ड्रेन तिथलं पाणी आल्यानंतर उताराने ती पार आता तिकडून क्रॉस करून ते पलीकडे गेलं पाहिजे, त्या स्ट्रॉंग वॉटरला जोडायचं.
असे असे जाणार. पुन्हा पाणी दादा कुठलंच एवढ्या पोर्शन होणार.
एवढ्या पोर्शनचं पण हा तर उतार आहे एवढा, तिथलं पाणी इथं येणार, तिकडचं पाणी इकडे येणार आणि तिकडनं वरनं तिथलं पाणी असं येणार.
हां, येस.
हा,
हे बी खाली खाली
होय साहेब, होय साहेब, तेच चाललंय, तीच चर्चा झाली म्हणूनच इथं आलो साहेब. नाही नाही, आणि आता तुटका बंद झालं, कोण म्हणेल का 2 दिवसापूर्वी तर असं काही झालं. माझं काय म्हणणं आहे की तिथून ते पार तिथपासून असं येऊन साईड पट्टी भरत भरत आणि त्याच्यात आपण गटर जसं करतो तसं ती गटर त्या ठिकाणी करेलच गटर, कारण आयता उतार आहे, आयता उताराने पाणी गेलं तिथून आता तिथून क्रॉस कसं होणार?
ते तिथं स्टॉप वॉटर लाईन आहे, तेव्हा ते जेवढं काही 1-1.5 मीटर असेल तेवढं बांधून याचं जंक्शन याचं त्याचं जंक्शन फक्त बांधून
ते काय वाहून गेलं ते
दादा, ह्या पुलाला 1 फूट कमी होतं फक्त. आपण उभा राहिलो ह्या पुलाला.
आणि पाऊस पाण्यात आलं दादा, परत इथं येऊन बघितलं ट्रॅक्टरने लोकांचं साहित्य सुद्धा घरी नेलं. आमच्या स्वतः ट्रॅक्टर आणून लोकांना सहकार्य केलं आणि लोकांना
बर, हे जसं स्वच्छ दिसतंय तसं पुढे स्वच्छ आहे का अजून झालं?
नाही नाही, स्वच्छ आहे, स्वच्छ स्वच्छ आहे पुढं.
झुडपा बिडपा अजून आहे का? त्याच्यात अतिक्रमण केलंय का तुम्ही? अतिक्रमण केलंय का विचारतो रे बाबा.
हो.
नुकसान झालं ते नुकसानचे पंचनामे झाले नाहीत का?
चालले चालले.
झाले काल झाले.
धान्य वाटप झालं?
काल झालं.
तर 10-10 हजार रुपये बँकेत जमा झाले ते आज करायचे. आज
काय ना दादा.
पंचनामे उरकले का? आता धान्य द्यायचं सुरुवात केली, धान्य मिळालं का? हा, आता 10-10 हजार रुपये ज्यांच्या घरात पाणी गेले त्यांना देतोय. त्यांना आता 11च्या 11:30च्या पुढे फोन लावून द्या, मी त्यांना सगळ्यांना पैसे सोडायला लावतो, ते करतो. आता शेतकऱ्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्याचे पंचनामे होती, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात झालंय, त्याच्यावर ते काय एका झटक्यात होणार नाही, त्याला जरा कळ काढावी लागेल. मी त्याच्या मागं आहे. इथं जरी बारामतीत असलो तरी सारखं माझे 2-2 तासाला फोन चालले, इथनच मी सह्या करून पाठवतोय, त्यात काळजी करू नका. आणि जे नुकसान झालेलं आहे त्याच्यात शक्य ती मदत आम्ही करणार.